भारत अमेरिका संबंध अधिक बळकट केल्याबद्दल अमेरिकेचे मावळते अध्यक्ष बराक ओबामा यांनी मानले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार. उत्तर प्रदेशात एटा इथं झालेल्या भीषण अपघातात 25 शाळकरी विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची भीती. छत्तीसगडमध्ये नारायणपूर जिल्ह्यात शक्तिशाली स्फोटात 3 महिलांचा मृत्यू, 4 जखमी, माओवाद्यांचा हात असल्याचा संशय. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दलाशी झालेल्या चकमकीत लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्याला कंठस्नान. पाकिस्तानमध्ये असलेल्या मसूद अझहरला दहशतवादी ठरवण्याच्या भारताच्या मागणीला फ्रान्सचा पाठिंबा. जल्लीकट्ट या खेळावर न्यायालयानं घातलेल्या बंदीविरोधात तामिळनाडूत प्रचंड विरोध. तामिळनाडूचे मुख्यमंत्री पनीरसेल्वम यांची पंतप्रधानांबरोबर चर्चा. देशभरातल्या पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेची शैक्षणिक पातळी तपासण्यासाठी विशिष्ट मानकं निश्चित करणार मनुष्य विकास मंत्री प्रकाश जावडेकर. मुंबई महापालिका निवडणूक युतीसाठी शिवसेना भाजपाची जागा वाटपाविषयी चर्चा, परस्परांना अपेक्षित जागांची यादी देणार. महापालिका जिल्हा परिषदा निवडणुकीसाठी युतीत स्थान न मिळाल्यास छोटे पक्ष एकत्रित लढणार, खासदार शेट्टी, आमदार मेटे यांची घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून कुठेही जाणार नाही, खासदार उदयनराजे यांचा भाजपामध्ये जाण्याच्या चर्चांना पूर्णविराम. मराठा मोर्चाची दिशा भरकटली असून कुणीतरी जाणीवपूर्वक ही दिशा भरकटवत असल्याचा विनायक मेटे यांचा आरोप. राज्यातल्या 64 सराफांची आयकर खात्याकडून चौकशी, अनेक नामांकित सराफ रडारवर. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्ष आणि काँग्रेसमध्येही जागा वाटपावरून रस्सीखेच, काँग्रेसला हव्या 100 जागा. रशियावर लादलेले निर्बंध डोनाल्ड ट्रम्प यांनी हटवू नयेत, अमेरिकेचे मावळते अध्यक्ष बराक ओबामा यांची अपेक्षा. भारत आणि इंग्लंड यांच्यात कटक इथं दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना सुरू. इंग्लंडचा नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. सर्वोच्च न्यायालयानं बंदी घातलेल्या तामिळनाडूतल्या